ती गुजराती माडीवाले ही जी महिला होती, नाशिकमध्ये राहणारी होती, तिचा तिची सुद्धा हत्या करण्यात आलेली आहे. आणि त्या हत्येच्या पुढे काय, त्या केसमध्ये पोलीस काय करतायत याच्या संदर्भातली माहिती आम्ही आज सी पी सरांसोबत केली. आज त्या ठिकाणी कमिशनर साहेब, त्यांच्यासोबत डी सी पी साहेब, त्यांच्यासोबत सिनियर पी आय साहेब, ही सगळी मंडळी तिथे आलेली होती. आयो होते केसचे, हे मुलीचे बाबा आहेत, मुलीचे भाऊ आलेले आहेत इकडे, की त्यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीत मुलीला आमच्या मारण्यात आलेलं आहे, गुजराती म्हणून आहेत, फरार आहे अख्खं कुटुंब, याच्यामध्ये सासू सासरा आणि नवरा हे तिघही आरोपी आहेत आणि ते आता फरार असल्यामुळे लवकरात लवकर पोलिसांनी त्यांना शोधून काढावं. त्याचबरोबर मुलींनी काही व्हॉट्सअप चॅट केले होते तिच्या परिवारासोबत, भावासोबत, वडिलांसोबत, आईसोबत, आणखीन घरातल्या लोकांसोबत, ते सगळे पोलिसांना देण्यात आलेले आहेत. आणखी आता ज्या वेळेला या अशा केसेस होतात, स्टेटमेंट घेतल्या जातात, त्यावेळेला.